सर, मल्चिंग एक नंबर आहे सर. मल्चिंगला काही बघायचं कामच नाही. हं.
नमस्ते सर.
नमस्ते.
अं, सर, कुठून आहात तुम्ही?
अं, सर, आम्ही नांदेडहून.
आपलं नाव?
अं, संभाजी भगवान शिंदे.
सर, किती वर्षापासून शेती करताय तुम्ही?
अं, सर, मी एक पाच सहा वर्षापासून शेती करतो.
अं, काय लावताय सर?
अं, सर, टमाटा, कारले, दो आपलं दोडके, काकडी.
अं, सर, कोणत्या कंपनीचं मल्चिंग वापरताय?
अं, विहान कंपनीचा हा.
सर, काय रिव्ह्यू आहे तुमचं मल्चिंग बद्दल, म्हणजे तुमचं पिकाचं प्रोडक्शन बद्दल म्हणा किंवा काही दुसरं?
सर, मल्चिंग एक नंबर आहे. मल्चिंग म्हणजे नि, अं, एक स- सात आठ महिने झाले तरी फाटत नाही सर.
अच्छा अच्छा.
मग काढते वेळी सुद्धा आपल्याला म्हणजे त्रास येत नाही की आपोआप म्हणजे निघून जाते तिनं.
किती एकर शेती करताय सर तुम्ही?
सात एकर आहे सर.
सात सात एकरामध्ये कोणतं कोणतं भाजीपाला लावता?
हो. माल सर सर आम्ही अं, एक एक दीड एकर कारला लावता, एक दीड एकर टमाट लावता, अं, काकडी काही लावता.
ओके. हां हां.
म्हणजे असे टप्प्याखाली टप्प्याखाली पीक घेतात सर. म्हणजे यावर्षी आपण अं, दोन तीन एकर लावलं काय, तर पुढच्या वेळेस दोन तीन एकर ते आपण अं, पडीत ठेवून म्हणजे नि- त्याच त्याला दुसरं पीक लावून हे करतात त्याला, म्हणजे सोयाबीन घेऊन नंतर या तीन डबल.
ओके. हां. अं, सर, काही सांगू शकता तुम्ही मल्चिंग बद्दल आपल्या शेतकऱ्यांना?
सर, मल्चिंग एक नंबर आहे सर. मल्चिंगला काही बघायचं कामच नाही. हो.
तुम्ही कोणतं वापरलं? तीन महिन्यावालं, पाच महिन्यावालं, कोणतं वापरलं?
अं, म्हणजे सर, पहिलं
मंथली म्हणजे जसं व्ही फाईव्ह, व्ही थ्री, कोणतं असं वापरलं?
पहिलं वापरलेले.
हां हां.
पहिलं सर आम्ही किसान ते वापरली होती. ती थोडी आम्हाला वेगळी वाटल्यामुळे आम्ही सर कंपनी आम्ही चेंज करीत राहता. म्हणजे जे चांगली वाटली ते घेतात आम्ही सर ती. हो.
ठीक सर, धन्यवाद.
एक हो, धन्यवाद सर.